नमस्कार. राज ठाकरे मविआसोबत गेले हा विषय खूपच चर्चेत आहे. राज ठाकरेंनी निवडणूक कशी घ्यावी या मुद्द्यावर आपण तिथे गेल्याचं स्पष्ट केलं, म्हणजे अजून मविआत प्रवेश झाला नाही हे त्यांनी सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केलाय. असं का होत आहे की राज ठाकरे मविआमध्ये जात आहेत, मीडिया ती राज उद्धव एकत्र आल्याची बातमी चालवतीये, मविआ मिळून काहीतरी वेगळीच माहिती वेगळीच बातमी पुढे देते. राज ठाकरे मात्र आपण अजून शंभर टक्के तिकडे गेल्याचं नाही सांगतायत, म्हणजे साखरपुडा झालाय, लग्न झालं नाही यातला हा प्रकार, किंवा तिनं नुसतंच हो म्हणलंय, अजून पुढचं बाकी सगळं ठरायचं राहिलंय. या सगळ्या कॅटेगरीतले संवाद का होत आहेत? यामागे काही राजकीय खेळी आहे की खरंच सगळे विरोधक एकत्र येत आहेत? असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये पडलेले असतील. फडणवीसांचं राज इथे आता उघडावं लागणार आहे. म्हणजे माझा दावा आहे, फडणवीसांचा समर्थक समजा, विरोधक समजा, काय तुम्ही मला काय समजायचं ते समजा. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अलीकडच्या काळातल्या खेळीमध्ये पूर्वी काकांचा हात असायचा, आपले मोठे काका. आता या खेळीत काकांचा हात थरथरायला लागलाय, त्यामुळं काकांचे हात आता बाजूला झालेत आणि देवाभाऊ नावाचे नवीन हात या महाराष्ट्राच्या राजकारणामधल्या अनेक गोष्टी घडवून आणतायत. राज ठाकरेंच्या या सगळ्या प्रकारामागे देवाभाऊंचा हात आहे का? विचार तर करावा लागेल. साधी साधी गणितं तुम्हाला मी सांगतो का असं वाटतं ते साधं साधं. मग राज ठाकरे मविआ सोबत जाणं म्हणजे मविआला काही अलाउद्दीनचा चिराग सापडलाय, तो घासला की क्या हुक्म है मेरे आका म्हणत जनता आता मविआच्या समोर उभी राहणार आहे आणि ते म्हणणार दे दो हमे Mumbai मनपा, मग Mumbai ची मनपा जनता हातात देणार आहे. असं काही घडणार आहे का? म्हणजे राज ठाकरे हा अलाउद्दीनचा चिराग नाहीत की कोणत्या गुप्त खजिन्याची चावी नाहीत की जी मिळावी. एक मागणी आठवते तुम्हाला, म्हणजे आठवत आठवत आहे ते मीडियाने सांगितली आहे, मतदार यादी नीट केल्याशिवाय निवडणुका घेऊ नका अशी मागणी मविआने केली आहे. आठवते ना? आता या मागणीत मला भयंकर षडयंत्राचा वास येतोय, भयंकर षडयंत्राचा. समजा निवडणूक आयोगाने मतदार यादी दुरुस्त केलीच नाही, मग काय निवडणुका होणारच नाहीत. समजा ही यादी दुरुस्त करायला निवडणूक आयोगाने लागणारा कालावधी अजून थोडासा वाढवून मागितला, म्हणजे वर्ष दोन वर्ष मागितला, वर्षभर तरी मागितला, मग काय वर्षभर निवडणुका नाहीत. म्हणजे ना मनपाच्या होणार, ना नगरपंचायतच्या होणार, ना नगर परिषदांच्या होणार, ना अजून कुठल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या होणार. मग काय? मग या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर कमांड कोणाची राहणार?
अर्थात सरकारची. सरकार निर्णय घेणार महाराष्ट्राचं. काही झालं तरी महाराष्ट्र सरकार आता हटणार नाही. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या चाव्या भाजपच्या हातात राहाव्यात यासाठी भाजप प्रयत्न करू शकत नाही, ते राज ठाकरे करतायत. तुम्ही म्हणाले आता राज ठाकरेंचा फायदा काय? प्रश्न जरा उलटा विचारायचा असतो. यात राज ठाकरेचं नुकसान काय? आपल्याकडे एक म्हण आहे, नंगा नहाएगा क्या निचोडेगा क्या. राज ठाकरेंनी आतापर्यंत एकही निवडणूक लढलेली नाही आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची. विचार करा ना. नाही, आम्ही इथे लढायचा निर्णय नाही घेतलेला आहे, निवडणूक लढवणं म्हणजे तोंडचं काम नाही असं म्हणत राज ठाकरेंनी बहुतेक निवडणुकांच्या मध्ये माघारच घेतलेली आहे. जिथे ते काय उद्धव ठाकरेंच्या भाषेत बिनशर्ट पाठिंबा देतात, ते बिनशर्त असतं, उद्धव ठाकरे बिनशर्ट म्हणतात. तिथे राज ठाकरे या निवडणुकीत लढले काय आणि नाही लढले काय, काय फरक पडणार आहे राज ठाकरेंना? ज्याला फरकच पडणार नाही त्याने निवडणुका घ्या म्हटलं काय, नाही म्हटलं काय, काय फरक पडणार आहे? फटका कुणाला बसणार आहे? फटका उद्धव ठाकरेंना. दुभती गाय दारात बांधलेली Mumbai मनपा, ती काढून सरकारच्या दारात बांधली. म्हणजे उद्धव ठाकरेंचा ना दूध ना दही ना मक्खन ना तूप ना काहीच नाही. म्हणजे अजून जर उद्धव ठाकरेला शक्यता दिसत असेल की आपल्याला Mumbai मनपा मिळेल, तर फटका कोणाला? उद्धव ठाकरेला. हा उत्तर राज ठाकरेला बसणारच नाही. त्यामुळे राज ठाकरेंनी या निवडणुका लांबविण्याची मागणी करणं, निर्णय घेणं हे पथ्यावर सरकारच्या पडणार आहे. विचार करा तुम्ही. राज ठाकरे हे गेलेत की पाठवले गेलेत? कोणत्याही निवडणुकीला सामोरं न जाता सत्ता हातात मिळवता येणार नसेल तर नुकसान काँग्रेसचं आहे. अहो साधी गोष्ट आहे की जिथे काँग्रेसला विजयाच्या शक्यता वाटतात, फडणवीसांनी सुद्धा सांगितलं मालेगाव मनपा आम्ही घेऊ शकत नाही. शरद पवारांना आशा आहे की पिंपरी चिंचवडमध्ये किंवा पुण्यात काय आपल्याला चमत्कार करता येऊ शकेल का? शरद पवारांना आशा आहे की बाबा आपापल्या आजूबाजूच्या नगरपंचायती नगरपालिका ताब्यात आल्या, मनपा ताब्यात आल्या तर जरा बऱ्यापैकी खेळ आपल्याला चालवता येऊ शकेल. राजकारणात जिवंत राजकारणात जिवंत राहायचं असेल ना तर कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजे, त्याच्या हाती सत्तेची चावी मिळाली पाहिजे. महापौर, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पंचायत समितीचे सभापती, आपलं काहीतरी त्यांचं राजकारणातलं खालीवर करणं चालू असतं. आता हेच जर पवारांच्या कार्यकर्त्याला मिळणार नसेल, उद्धवच्या कार्यकर्त्याला मिळणार नसेल तर ती संघटना जिवंत राहील का?
नाही राहणार. या संघटनेचं जिवंत राहणं जे काही दुगदुगी मागच्या ऑक्सिजनवर चालू आहे, म्हणजे समजा संभाजीनगरला अंबादास दानवे विरोधी पक्षनेते होते म्हणून त्यांनी काही आपलं थोडंफार कृत्रिम ऑक्सिजन देऊन श्वसन देऊन चालू ठेवलेली शिवसेना, आता अंबादास दानवेचंही पद गेलंय, स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात नाहीत, अंबादास दानवे आता आमदार होऊ शकत नाहीत कारण मतदारसंघच नाही. तशी स्थिती प्रत्येक ठिकाणी आहे. मग जेव्हा हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे पक्षाला प्राणवायू देणारे कार्यकर्ते त्यांच्याच जगण्याची धडपड चालू असेल तर ते पक्ष काय मोठा करणार, काय पुढे पुढच्या काळात मदत करणार नाही ना. आणि जे कार्यकर्ते अस्वस्थ होतील ते आपोआप शिंदेच्या, अजित पवारांच्या आणि भाजपच्या गळाला लागतील. ज्या दिवशी राज ठाकरेंनी निर्णय घेतला जाण्याचा, त्याच दिवशी कोकणातले एकमेव राज ठाकरेंचे प्रतिभावान नेते वैभव खेडेकर यांना प्रवेश दिला गेला. लांबला होता लांबला होता, मी तुम्हाला लांबल्याचं कारण सांगितलं होतं. लक्षात ठेवा की राज ठाकरेंचा हा त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय हा सापळा आहे जो मविआच्या भोवती लावलेला आहे. आणि राज ठाकरेंना पलटी मारण्यात तर ते त्यांच्या इतके एक्सपर्ट कोणीच नाही. शरद पवारांची Pune त मुलाखत घेऊ शकतात, ते मोदींना बिनशर्त पाठिंबा देऊ शकतात, फडणवीस योग्य आहे म्हणू शकतात, फडणवीस योग्य नाही म्हणू शकतात, उद्धव ठाकरेंना शिव्या घालू शकतात, आदित्य ठाकरेंना शिव्या घालू शकतात, ते त्यांचंच कौतुक करू शकतात, मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलो म्हणू शकतात आणि आता काही बोलू शकतात. त्यामुळे राज ठाकरे हे पाठवले गेलेले व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. अजून एक महत्वाचा विषय, अजून एक, महाराष्ट्रातल्या दोन नेत्यांवर बिहारची जबाबदारी असते. एक तर देवेंद्र फडणवीस किंवा विनोद तावडे. आता तावडे बघतायत आणि फडणवीसांच्याकडे ती प्रचारासाठी जाण्याची वेळ येईल. आता बिहारच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या नेत्यांवरती जबाबदारी असेल आणि राज ठाकरे काँग्रेससोबत जाणार असतील तर काय होईल? म्हणजे एखाद्या शंकेखोर बाईला एखाद्या शंकेखोर बाईला तिच्या देखत नवऱ्याजवळ दुसरी बाई उभा करायची, नुसती उभी करायची, हं, लफडं म्हणत नाही मी, काय अवस्था होईल त्या शंकेखोर बायकोची त्याच्या, ती अवस्था काँग्रेसची होणार आहे. बिहारमध्ये काँग्रेस निवडणुकीला सामोरं जाते आहे आणि महाराष्ट्रात बिहाऱ्यांना ठोकणाऱ्या राज ठाकरेंना सोबत घेते आहे. राज ठाकरे महाराष्ट्र में काँग्रेस के साथ है हे वाक्यच बिहारमध्ये काँग्रेसच्या पराभवासाठी पुरेसं आहे. एवढी बोंब तर इथली बिहारी जाऊन मारायला तयारच आहेत.
म्हणजे काँग्रेसच्या पायावर राज ठाकरे नावाचा धोंडा ठेवायचा आणि बिहारला पळायला लावायचं, ही नीती काय काय करणार आहे लक्षात ठेवा. त्यामुळे राज ठाकरेंचं मवियासोबतचं जाणं हे नुकसानकारक भाजपला ठरणार आहे की मवियातल्या असलेल्या पक्षांना. त्यामुळे तर ते बिचारे सपकाळ सारखं म्हणायचे ना, आम्हाला दुसऱ्या भिडू तिसऱ्या भिडूची गरज नाही, आणि एका भिडूची गरज नाही, चौथ्या भिडूची गरज नाही, म्हणून ते म्हणायचे ना. कारण ह्या तिघांचे चार झाले ना तर चौघाच्या खांद्यावर काय जातं लक्षात ठेवा. त्यामुळे हे तिघांचे जर चार झाले तर या चौघांच्या खांद्यावर मवियाची अंत्ययात्रा निघेल एवढं नक्की आहे. हा, एवढं नक्की आहे. आणि एवढे चाणाक्ष तर महाराष्ट्रातले राजकारणी भाजपचे आता झालेले आहेत. त्यामुळं राज ठाकरेंनी फार मोठा गड हासिल होणार आहे. ते कुणी कुणी ते महाराष्ट्र टाइम्सवाले आकडे बिकडे देतात, इतक्या वॉर्डात इतकी मतं, या वॉर्डात राज ठाकरे गेम चेंजर ठरतील. राज ठाकरे या निवडणुकीचे गेम चेंजरच ठरतील, पण ते राज फडणवीसांचं असेल. हे गेम चेंज कुणाचा होईल, कुणाचा गेम होईल आणि कुणाची सत्ता चेंज होईल हे तुम्हाला येणाऱ्या काळात कळेल. त्यामुळं राज ठाकरेंच्या मवियासोबतच्या जाण्याच्या गोष्टीला एवढ्या लवकर उद्धव ठाकरेंचं भलं होईल असं म्हणून गृहीत धरू नका. इतकंच. नमस्कार.